कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात सध्या राज्यभरात वातावरण तापलंय. कोकाटेंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा ही एकच मागणी सगळीकडे होताना दिसते. कोकाटेंचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या विरुद्ध सर्वत्र टीकेची झोड उठली. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेचे कार्यकर्ते विजय घाडगे यांना केलेल्या मारहाणीनंतर यात आणखी भर पडली. या सगळ्या गदारोळात उपमुख्यमंत्री अजित पवार माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेणार का हा सर्वांनाच पडलेला मोठा प्रश्न. आजचा दिवस पूर्णपणे याच प्रकरणाने गाजला. त्यात अजितदादांनी नुकतीच विजय घाटगेंची भेट घेतली. या भेटीत त्यांनी कोकाटेंच्या राजीनाम्याचे संकेत दिल्याचं समजतंय. तर अजित पवार आणि विजय घाटगेंच्या भेटीत काय घडलं, कोकाटेंच्या राजीनाम्याबाबत अजितदादा काय म्हणाले आणि रमी खेळणं कोकाटेंना भोवणार का, या सगळ्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. काही दिवसांपूर्वी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधानमंडळात मोबाईलवर रमी हा पत्त्यांचा खेळ खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर त्यांनी यावर आपण जाहिरात स्किप करत असल्याचं स्पष्टीकरणही दिलं. मात्र त्यानंतरही या व्हायरल व्हिडिओचे राज्यभरात चांगलेच पडसाद उमटले. याचा परिणाम असा की सगळीकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली. अशाच मागणीसाठी लातूर येथे अखिल भारतीय छावा संघटनेचे काही पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना कृषी मंत्र्यांच्या विरोधात निवेदन देण्यासाठी पोहोचले. त्यावेळी त्यांनी तटकरेंच्या टेबलावर पत्ते फेकले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी संतापून छावा संघटनेचे कार्यकर्ते विजय घाटगे यांना बेदम मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यात सूरज चव्हाण हे विजय घाटगेंना मारहाण करताना दिसले. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सूरज चव्हाण यांचा राजीनामा घेतला. या सगळ्या घडामोडीनंतर शुक्रवार पंचवीस जुलै रोजी विजय घाटगे आणि अजित पवारांची बैठक पार पडली. तुमच्या कार्यकर्त्यांनी आमच्यावर हल्ला केला, आमची काय चूक होती असा प्रश्न घाटगेंनी अजितदादांना केला. यावर जे झालं ते अत्यंत चुकीचं झालं. सूरज चव्हाण यांना मी पक्षातून काढून टाकलं आणि यापुढे त्याला कधीही पक्षात घेणार नाही असं अजित पवारांनी सांगितल्याचं विजय घाटगे म्हणाले. तसेच अजितदादांनी तात्काळ लातूरच्या एसपींना फोन करून छावाच्या कार्यकर्त्यांना मारहाण करणाऱ्या लोकांवर कडक कारवाई करण्याच्या सूचना दिल्याचंही त्यांनी सांगितलं. शिवाय माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याबद्दल त्यांनी मंगळवारपर्यंत वेळ मागितल्याचंही ते म्हणाले. मंगळवारी कोकाटेंची भेट घेतल्यानंतर आम्ही काहीतरी निर्णय घेऊ आणि मी शब्दाचा पक्का आहे असं अजितदादांनी सांगितल्याचं विजय घाटगेंनी सांगितलं. एवढंच नाही तर मंगळवारपर्यंत कोकाटेंचा राजीनामा न घेतल्यास Maharashtra भर आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. त्यामुळेच मंगळवारी अजित पवार माणिकराव कोकाटेंचा राजीनामा घेणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. दुसरीकडे अजितदादांनी दाखवलेली कठोरता एकनाथ शिंदे दाखवतील का असा सवाल रोहित पवारांनी उपस्थित केलाय.
पत्ते खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांचा राजीनामा होण्याची शक्यता असून उपमुख्यमंत्री अजितदादा दाखवत असलेली ही कठोरता सरकारमधील इतर मित्रपक्ष दाखवतील का? बॅगवाल्या मंत्र्यांच्या राजीनाम्याचीही Maharashtra वाट बघतोय. त्यांच्यावर देखील नेतृत्वाला कारवाई करावीच लागेल. बॅगवाला मंत्र्यांवर कारवाई करायची हिंमत शिंदे साहेब कधी दाखवणार, असा सवाल त्यांनी केलाय. खरं तर पावसाळी अधिवेशन काळात मंत्री संजय शिरसाट यांचा देखील एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. यामध्ये ते त्यांच्या बेडरूममध्ये बसलेले दिसत होते आणि त्याच रूममध्ये एक पैशांच्या नोटांनी भरलेली बॅग दिसली. यावरून त्यांच्यावरही प्रचंड टीका टिप्पणी करण्यात आली. या प्रकरणावरूनही राज्यात सरकारवर टीका झाली होती. अधिवेशन काळात निकृष्ट जेवण दिल्याने आमदार निवासातील कॅन्टीनवाल्याशी आमदार संजय गायकवाड यांनी घातलेली हुज्जत संपूर्ण Maharashtra ने पाहिली. हे प्रकरण सुरू होतं न होतं त्यानंतर अधिवेशनात गोपीचंद पडळकर विरुद्ध जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेली हाणामारी हा वादाचा विषय ठरला होता. यामुळे सरकारची प्रतिमा मलिन होत आहे असा मेसेज सर्वच पक्षश्रेष्ठींनी आपल्या नेत्यांना दिल्याचं समजतंय. जनता हे सर्व उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. विरोधकांना या गोष्टीमुळे आयतं कोलीत मिळेल असं वागू नका असंही ठणकावून सांगितलं जात आहे. अवकाळी अतिवृष्टी, ओला दुष्काळ, कर्जमाफी असे अनेक प्रश्न राज्याच्या शेतकऱ्यासमोर असताना कोकाटेंची वादग्रस्त वक्तव्य थांबेनाशीच झाली होती. परिणामी कृषीमंत्री कोकाटे धुळे दौऱ्यावर असताना Shivsena उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवले. शिवाय अनेक भागात त्यांच्या विरोधात आंदोलनही करण्यात आलं. अजितदादांनी कोकाटे यांच्याबद्दल निर्णय घेण्यासाठी मंगळवारपर्यंतचा वेळ मागवून घेतला आहे. कोकाटेंचा राजीनामा घेतला तर महायुती सरकारच्या कार्यकाळात तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या या सरकारच्या कारकिर्दीतील हा दुसरा राजीनामा ठरण्याची शक्यता आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.